कबनूर येथील ग्रामदेवी श्री लक्ष्मीदेवीची यात्रा महाअभिषेक, महाआरती, पालखी सोहळा, मानाचा घोडा, धनगरी ढोल, धनगरी ओवी गायन व महाप्रसादन पारंपरिक पद्धतीत व मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री महालक्ष्मी देवीची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यातील शेवटच्या शुक्रवारी करण्यात आली. अशोक पाटील यांच्या हस्ते देवीस अभिषेक, पूजा व ओटी भरण्यात आली. गावभाग महादेव मंदिर येथून उत्सव मूर्तीची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं डोक्यावर कलश घेऊन महिलांचा सहभाग होता. महासिद्ध मंदिरातील मानाचा अश्वासह मिरवणूक ढोलाच्या गजरात लक्ष्मी मंदिर इथं आणण्यात आला. त्यानंतर महाआरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आलं. सोहळ्याच्या निमित्तानं आमदार राहुल आवाडे यांच्या निधीतून लक्ष्मीदेवी मंदिर रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण करण्यात आलं. आमदार राहुल आवाडे, पंचगंगा कारखान्याचे अध्यक्ष PM Patil, Ashok Patil व मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी भाजप ग्रामीण मंडळ अध्यक्ष बाळासाहेब माने, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष PM Patil, sarpanch Sulochana Katti, उपसरपंच सुधीर लिगाडे, कबनूर भाजपा अध्यक्ष बबन केटकाळे, माजी सरपंच शोभा पवार, BD Patil, Milind Kole, Pramod Patil, Jaykumar Kadappa, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, सुनीता अडके, रजनी गुरव, स्वाती काडप्पा, रोहिणी स्वामी, सुधाराणी पाटील, दीपक केटकाळे आदी उपस्थित होते. श्री लक्ष्मीदेवी यात्रा कमिटीनं यात्रेचं नेटकं नियोजन केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर.